गणपती बाप्पा मोरया. आपण आज ओल्या नारळापासून गणपती बाप्पासाठी खूपच छान प्रसादाची रेसिपी पाहणार आहोत मैत्रिणींनो. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. माझ्याकडे बघा ओला नारळ होता, मी छान असा तो विळीमध्ये किसून घेतला आहे, खवला आहे. त्यानंतर मी बदाम घेतले आहे, पिस्ते घेतले आहे आणि काजू घेतले आहे. जो खवलेला नारळ आहे तो मी थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घेतला. त्यानंतर पॅनमध्ये मी 1 चमचा तूप टाकला आहे आणि जो आपण नारळ किसलेला आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतला होता तो बघा अशा प्रकारे बारीक केला आहे मी आणि तो आपण छान असा परतून घेणार आहोत. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घेतला तरी चालेल किंवा तुमचं जे सुकं खोबरं आहे ते तुम्ही बारीक करून मिक्सरला घेतलं तरी चालेल. खूप छान होते, खूपच सुंदर रेसिपी अशा प्रकारे करून बघा. त्यानंतर मी छोटी वाटी पनीर घेतलं आहे, ते पण मी हाताने छान असं बारीक करून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर हे सर्व साहित्य एकदम बारीक करू शकता, पण मी थोडंसं जाडसर ठेवलं आहे, कारण ते खाताना दाताखाली लागलं ना खूप छान चव लागते. अशा प्रकारे आपण छान असं मध्यम गॅसवर ते भाजून घेणार आहोत. खूप सुंदर होते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी बनवायची आहे आणि किती सुंदर बनते. प्रसादासाठी तुम्ही अशी बनवू शकता. त्यानंतर माझ्याकडे फ्रेश क्रीम होतं, ते मी त्यामध्ये टाकत आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही येथे थोडासा अर्धा कप दुधाचा वापर केला तरी चालेल, कारण त्याने खूप छान चव लागते आणि बाइंडिंग तयार होते त्याने. अशा प्रकारे आपण छान असं हलवून घेतोय बघा. खूपच सुंदर आणि खूपच भन्नाट. ही तुम्ही उपवासासाठी पण खाऊ शकता. त्यानंतर मी एक मोठा चमचा माझ्याकडे खवा होता तो टाकला आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. हे बघा अशा प्रकारे छान असं आपण मिक्स करून घेतो आहोत. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. हे बघा अशा प्रकारे छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. खूपच सुंदर आणि चवीला एकच नंबर अशी आपली रेसिपी होणार आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी साखर टाकली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही येथे गोड वापरू शकता. तुम्ही येथे पथरी खडी साखर ती बारीक करून टाकली तरी चालेल किंवा येथे गुळाचा वापर केला तरी चालेल.
पण मी येथे साखर टाकली आहे आणि छान असं आपण हलवून घेतोय, खूप सुंदर होते. त्यानंतर मिल्क पावडर होती माझ्याकडे, मी मोठा चमचा मिल्क पावडर टाकली आहे. मिल्क पावडरने पण खूप छान स्वाद येतो. तुमच्याकडे नसेल तर स्किप केलं तरी चालेल. छान असं आपण हलवून घेणार आहोत, खूप सुंदर होते. आपण येथे ओला नारळ, पनीर, खवा, मिल्क पावडर, फ्रेश क्रीम या साहित्यांचा वापर केला आहे, त्यामुळं खूपच पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी तयार होत आहे. मैत्रिणींना करून बघा आणि अशा प्रकारे केल्यानंतर कशी झाली मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही, कारण तुमच्या एका कमेंटने खूप प्रोत्साहन मिळतं आणि खूप छान वाटतं की आपण नवीन काहीतरी करतोय ते तुम्हाला सर्वांना खूप आवडतं. हे बघा, अशा प्रकारे आपण मध्यम गॅसवर छान असं आपण सर्व भाजून घेतोय, म्हणजे सर्व साहित्य एकत्र एकजीव करून घेत आहोत. बघू शकता आपण किती छान गोळा आपला तयार झाला आहे, किती सुंदर बघा. आणि वास तर एवढा छान येतोय, कारण आपण ह्यामध्ये खवा पण टाकला आहे, फ्रेश क्रीम पण टाकला आहे, त्यामुळं खूपच सुंदर सगळीकडे घमघमाट सुटला आहे. अशा प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतल्यानंतर आपण ते थंड करायचं आहे. थोडंसं कोमट असेल तरी चालेल. त्यानंतर थोडासा भाग एका बाजूला घेणार आहे. मध्ये मी सारणासाठी तयार करते बघा अशा प्रकारे. आणि त्यामध्ये आपण मी केशरी रंग जो खायचा रंग आहे तो एक चिमट टाकला आहे, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही इथे हळदीचा वापर केला तरी चालेल. आपण जे ड्राय फ्रूट्स घेतले होते ते मी थोडेसे जाडसर मिक्सरमध्ये फिरवून घेतले आहेत आणि छान असं आपण ते एकत्र करून त्याचा एक छान लांबट गोळा तयार केला आहे. त्यानंतर जे पांढरं होतं आपलं सारण ते आपण पेपरवर छान असं पसरून घेतोय. तुमच्याकडे नसेल तुमच्याकडे पेपर तर तुम्ही प्लॅस्टिकच्या पेपरवर केलं तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे छान गोलसर अशी पारी आपण करून घेतली आणि जे आपण केशरी रंगाची वळकुटी बनवली होती ती त्यामध्ये टाकून छान असं रोल करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे छान असा रोल करायचा घट्टसर. बघा किती सुंदर आणि रंग तर खूपच सुंदर आणि चव पण एक नंबरच. अशा प्रकारे आपण त्याचा रोल तयार करून घ्यायचा. येथे तुम्ही प्लॅस्टिकचा पेपरचा वापर केला तरी चालेल. बघा छान अशी वळकुटी बनवून घेतली. त्यानंतर आपण चाकूच्या साहाय्याने त्याचे पीसेस करत आहोत. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही पीसेस करू शकता. बघू शकता किती सुंदर आपले वडी, बर्फी, काही नाव देऊ शकता तुम्ही, तयार झाली आहे.
बघा किती सुंदर रंग पण सुंदर आले. चला तर मग पटकन एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर शेअर करा. किती छान रंग आला आहे आणि चव पण एकदम अप्रतिम अशी छान अशी आपल्या ओल्या नारळाची वडी म्हणू शकता, बर्फी म्हणू शकता, अशा प्रकारे आपण बनवली आहे. तुम्हाला मी एक पीस तोडून दाखवते किती छान असं रसरशीत झाला आहे आपली ओल्या नारळाची बर्फी वडी. बघू शकता आपण किती छान आतपर्यंत बघा किती सुंदर झाली आहे. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ती सांगायला विसरायचं नाही. चला तर मग पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. Ganpati Bappa Morya.